नमस्कार प्रेक्षक हो, कधीकधी आपण भक्ती करतो परंतु सुख मिळत नाही. 20 वर्षे मंदिर बांधून देवी देवतांची पूजा करूनही दुःख संपलं नाही, संकटे वाढतच गेली, आर्थिक परिस्थिती खालावत गेली. ही कथा आहे मोजाबाजा पाडवी, जिल्हा नंदुरबार यांची. त्यांनी परंपरागत भक्ती केली, मंदिर उभारलं, नित्यपूजा केली, परंतु घरात एकामागून एक संकटं येत राहिली. एके दिवशी ज्ञानगंगा पुस्तक हाती लागलं. वाचताना समजलं, इतकी वर्षे भक्ती केली परंतु ती शास्त्रविरुद्ध होती. परमात्मा कोण आहेत, खरा मोक्ष कसा मिळतो, यातच जीवनाचं सत्य लपलेलं होतं. संत रामपालजी महाराज यांच्याकडून गुरुदीक्षा घेतली आणि आयुष्यच बदललं. असा मुतखड्याचा त्रास होता की डॉक्टर म्हणाले ऑपरेशनच करावं लागेल, परंतु नामदीक्षा घेतल्यानंतर एकही औषध न घेता त्रास गायब झाला. मोठ्या मुलाची किडनी फेल झाली. डॉक्टरांनी सांगितलं वाचणार नाही. दुसऱ्या मुलालाही मोठा आजार, हजारो रुपये खर्च करूनही फायदा नाही. परंतु गुरुमंत्र घेतल्यानंतर तोच मुलगा आज पूर्ण निरोगी. अतिशय हलाखीच्या आर्थिक परिस्थितीत जगत होते, परंतु संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने 10 लाखांचं घर उभं राहिलं. हे सर्व केवळ योगायोग आहे का, की सत्याचा मार्ग मिळाल्याने आयुष्यच बदललं? ही अनोखी जीवनकथा, हा आश्चर्यकारक परिवर्तनाचा प्रवास, चला ऐकूया मोजाबाजा पाडवी यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
मोजाबाजा पाडवी.
आपण कुठून आलात?
गाव वेरी, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्रचा, तिथून आलो सर आम्ही.
आपला व्यवसाय काय आहे?
सर, आमची व्यवसाय शेती.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
24/4/2022ला घेतली सर.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांच्या गुरुदीक्षा घेतला अगोदर आम्ही सत्रीवर भातीजी महाराज असं म्हणून गुजरातचे हे महाराज होते, यांच्या संप्रदायित 20 वर्षे भक्ती केली सर आम्ही. देवमोगरा माता असं म्हणून आमचे कुलदेवी माता म्हणतात, तिच्याही भक्ती केली आणि भगवान शिव असं त्यांचं मंदिर बनवून त्यांचंही 20 वर्षे भक्ती केली सर आम्ही. स्वतः मंदिर बनवला, तिथे पूजापाठ केली आणि 20 वर्षे भक्ती करून सर आम्हाला तिथून काही असं परिवर्तन दिसत नव्हता. कारण आम्ही ऑलरेडी आम्ही संत रामपालजी महाराजांनी जर सांगितल्याप्रमाणे आता ती भक्तीचा अनुभव आता आला की आम्ही जर भक्ती करत होतो तर शास्त्रविरुद्धात करत होतो, तिथून आम्हाला काही लाभ भेटला नाही सर.
सर, जसं तुम्ही सांगतात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीत येण्या अगोदर आपण जी पारंपरिक भक्तिसाधना आहे ती भक्तिविधी आपण करत होतात. तुम्हाला हे विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
सर, आम्ही असे आलो की आम्ही आमच्या गावाजवळ मलगी असं म्हणून एक शहर आहे, तिथे संत रामपालजी महाराजांचा जो बुक आहे ज्ञानगंगा आणि जगण्याचा मार्ग असं बुक विक्री करत होते सर. तिथून आम्ही ते बुक घेतले, ती पुस्तक वाचायला चालू केली आणि तिथून आम्हाला असं समजलं की आम्ही जो भक्तिविधी करत होतो भगवान शिवाशी, तर ती भक्ती आपल्याला ओम नमः शिवायशी मंत्रजाप दिला होता आमच्या गुरुने. आणि जो संत रामपालजी महाराजांनी जो जो ज्ञानगंगा यासात आपल्याला वाचायला भेटलं की ब्रह्म विष्णू महेश हे भगवान नाही, हे याच्याकडून आपल्याला ना सुख होऊ शकतं ना दुःख मिटू शकतं, असं म्हणून संत रामपालजी महाराजांनी ज्या बुकमध्ये लिहून ठेवलं होतं सर, ते आम्ही वाचून तिथून चकित झालो आणि तिथून आम्हाला ज्ञान समजलं सर. जी भक्ती समजली सर, तिथून आम्ही असं विचार केला की जो देवी देवता आहे यांना आपण एवढी भक्ती करतो तरीसुद्धा आपलं जो संकट आहे ते मुख आपण सुटत नाही, ते जो संकट आहे ते आपल्याला सोडत नाही आहे आणि जो आपले जो दुःख आहे तो मिटत नाही आहे, तर आपल्याला काय करावं असं म्हणून प्रश्न पडला सर. भगवद्गीता आहे तिच्यासमोर बसून ते आणि जो ज्ञानगंगा असे जो बुक आहे ते सर्व ग्रंथामधून जो भगवानच्या विधिविधानांचा जो प्रमाण आहे तो सर्व आपल्या जे ज्ञानगंगा बुकामध्ये ही पाहायला भेटलं सर. भगवद्गीताचं जो ज्ञान होता तोच विस्तारितपणे आम्हाला म्हणजे समजायला भेटला सर. तिथून आम्हाला असं वाटलं की जो भगवान जर प्राप्ती करायची असेल तर मग आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या शरणात जावं लागेल, तिथूनच आपल्याला पूर्ण परमात्मा असे आपले प्राप्ती करायची विधिविधान भेटेल आणि तिथूनच आपल्याला मोक्ष होईल असं आम्हाला प्रमाणितपणे वाटलं सर. तिथून आम्ही विचार केला की आता एवढं 20 वर्षे भक्ती करूनही आपल्याला जर काय आपल्याला समजायला मार्ग नाही सापडला, तेही आपल्याला हे 1-1.5 महिन्यातच आपल्याला जो ज्ञानगंगा पुस्तक वाचता वाचता असं प्रमाणित ज्ञान भेटला सर. मग तिथून आम्ही विस्कळीत झालो की जो परंपरा जो भक्ती करत होते, आम्ही महादेवाच्या मंदिर बांधून त्याच्याही पूजा करत होतो, पण आपल्याला जो परंपराची भक्ती करत होते तिथून आपल्याला असं अनुभव वेगळा पाहिला की जो भगवानांच्या विधीचा विधान आहे तो सर्व भगवद्गीतामध्ये लिहून ठेवलेला आहे आणि आपले जो साधू संत किंवा आपले जे गुरुजन आहे त्यांनी आजपर्यंत विस्तारितपणे काही सांगितलं नाही आपल्याला. तर तेच ज्ञान आहे जो भगवद्गीताची जो ज्ञान आहे ते आपल्याला संत रामपालजी महाराज विस्तारितपणे आपल्याला सांगून दाखवत आहे की मोक्ष कोणते भगवानांची भक्ती करून आपल्याला होईल किंवा या संकटातून कोणते भगवानांच्या विधिविधानानुसार आपण भक्ती केल्यानंतर आपले जो संकट आहे ते तिथून आपण निघू शकतो. तर आपल्याला ज्ञान समजली, त्याच्यानंतर आता आपल्याला संत रामपालजी महाराजांशी नामदीक्षा घ्यायची आहे असं विचार झाला. त्याच्यानंतर मग नंदुरबार जिल्ह्यामधून आम्हाला जो नामदीक्षा सेंटर आहे तिथून आम्हाला नामदीक्षा संत रामपालजी महाराजांची भेटली.
सर, जसं तुम्ही आता मगाशी उल्लेख केला की संत रामपालजी महाराज हे देवी देवतांची जी भक्ती आहे ती वास्तविक सांगतात आणि त्यांच्यापासून कुठल्या प्रकारचा लाभ मिळत नाही किंवा ती भक्ती करायला नको असं सांगतात. तर याचाच अर्थ असा होतो की आजच्या घडीला संत रामपालजी महाराज हे श्रद्धाळूंना सांगतायत की तुम्ही ब्रह्मा विष्णू महेश यांची भक्ती करू नका आणि त्यांच्यापासून तुम्ही लांब राहा. तर हे खरं आहे का?
सर, ते असं आहे की जर संत रामपालजी महाराज हे देवी देवतांच्या भक्ती सोडवत नाही आहे, परंतु हे शास्त्र अनुकूल आणि जर शास्त्रात लिहिलेलं आहे ते देवी देवतांची भक्ती कशी करावी ते आपल्याला संत रामपालजी महाराज आपल्याला मार्गदर्शन करतात. ते सोडवतानाही पण ते वास्तविकपणे त्यांची भक्ती कशी करावी आणि ते भक्ती केल्यानंतर आपल्याला लाभ कसे होईल ते मार्गदर्शन आपल्या संत रामपालजी महाराज आपल्याला भक्तिविधी देतात.
सर, आज महाराष्ट्रामध्ये बरेचसे साधू संत आहेत आणि ते सुद्धा ब्रह्मा विष्णू महेश आणि जे 33 कोटी देवी देवता आहे यांची भक्तिविधी कशी करायची हे आज समाजाला सांगत आहेत. तर समाजाने संत रामपालजी महाराजांकडे का जावे आणि त्यांच्याकडनंच का भक्तिविधी समजून घ्यावी?
सर, तो असं आहे की संत रामपालजी महाराज आहे ते आपल्याला सद्ग्रंथाच्या आधारित प्रमाणित आपल्याला भक्तिविधी दाखवता आणि जे दुसरे जो साधू संत असतात ते त्यांच्या मनमुखी आपल्याला भक्ती करायला लावता आणि त्यांच्याकडे कधी प्रमाण विचार गेलं तर मग सर ते भगवानांची विधीचा विधान काय आहे तेवढंही विचारलं तर ते जबाब द्यायला मागे सरकतात. आणि संत रामपालजी महाराज असे की जेवढे जर आपले हिंदू समाजाचे सद्ग्रंथ आहे त्याच्यामधून सर्वांच्या मालिक कोण आहे आणि त्यांच्या भक्ती कशी करावी आणि ते तत्वदर्शी संतकडे जाऊन आपल्याला ती सद्भक्ती भेटेल. आणि आजच्या ज्या कालीयुगात आपले एकमेव संत तत्वदर्शी संत संत रामपालजी महाराज आहे आणि मोक्ष मार्ग म्हणजे कसे हवे आपल्याला मोक्षासाठी आपल्याला संत रामपालजी महाराज भक्तिविधी देतात.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय अनुभव आले किंवा काय काय लाभ प्राप्त झालेत?
सर, संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतल्यानंतर आम्हाला अनेक लाभ झाले. आम्हाला स्वतःला मूतखोडाचा प्रॉब्लेम होता सर, आणि 2014पासून तो त्रास मला फार जोरात होत होता. प्रत्येक दवाखान्यात गेलो, सोनोग्राफी केली सर. तिथे सोनोग्राफी केल्यानंतर आम्हाला डॉक्टर लोकांनी सांगितलं की एका किडनीमध्ये तुमचा 16 mmचा खोडा आहे आणि दुसरी किडनीमध्ये तुमचा 6 mmचा खडा आहे, तर तुम्हाला लवकरात लवकर ऑपरेशन करावे लागेल, नाहीतर मग फार धोकाचा आहे असं डॉक्टर लोकांनी सांगितलं सर. त्यावेळेस आमच्याकडे पैसेही नाही होते, तर आम्ही ते जादूटोणावाल्याकडे गेलो, आयुर्वेदिकवाल्याकडे गेलो आणि बऱ्याच दिवशी सर आम्ही आयुर्वेदिकचा वापर केला आणि एका महिन्यात आयुर्वेदिकचा दवा 4000चा दवा खात होतो सर आम्ही, पण तरीसुद्धा तो मूतखडाचा प्रॉब्लेम सॉल्व झाला नाही सर. आणि जर ते मूतखडाचा प्रॉब्लेम वाढत चालला, वाढत चालला, एवढा त्रास व्हायचा की दुखत दुखत आपल्याला मारून घ्यावं असं वाटायचं सर. तरीसुद्धा तो आपल्याला काही फरक पडला नाही. दवाखान्यात जाऊनही आयुर्वेदिकच्या दवा खाऊनही फरक पडला नाही सर मला. जेव्हा संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली आणि दीक्षा घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो मूतखोळाचा प्रॉब्लेम हळूहळू हळूहळू कमी होत चालला सर. तर 2014पासून मला मूतखोळाचा त्रास होत होता आणि आज ज्या दिवशीपासून संत रामपालजी महाराजांची नाम गुरुदीक्षा घेतली त्या दिवशीपासून आज 2.5 वर्ष झाले सर, अजूनसुद्धा 1 रुपयाच्या गोळीसुद्धा घेतली नाही आहे सर आम्ही. एवढा मला लाभ झाला संत रामपालजी महाराजांच्या शरणात येऊन सद्भक्ती करून.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला जो प्रदीर्घ काळापासून जो मुतखड्याचा त्रास सतावत होता त्यातून आपल्याला आराम मिळाला आणि आजच्या घडीला आपल्याला कुठल्या प्रकारचं मेडिसिन चालू नाही आणि आपला मुतखड्याचा प्रॉब्लेम हा पूर्णपणे दूर झाला. तर हा एक मोठा चमत्कार आज बघायला मिळालेला आहे आणि मोठा लाभ आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे झालेला आहे. मला हे विचारायचं आहे की या व्यतिरिक्तसुद्धा संत रामपालजी महाराजांकडनं गुरुदीक्षा घेतल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला आणखीन काही लाभ किंवा चमत्कार बघावयास मिळाले का?
जो माझा मोठा मुलगा होता, जेव्हा मी जो पारंपरिक भक्ती करत होता तेव्हा एकदमच त्याच्या तब्येत खराब झाली आणि तब्येत खराब झाल्यानंतर आम्ही दवाखान्यात नेला त्याला आणि दवाखान्यात जाऊन त्यांना तपासणी केली तर डॉक्टर लोकांनी सांगून दिलं की तुझ्या मुलाला 2 किडन्या खराब आहे. तिथून मला असं वाटलं सर की माझ्या पायाची खालची जमीन सरकून चालली की माझ्या मोठ्या मुलगाला फक्त 22 वर्षाचा वय होता सर आणि 2 किडन्याचा मला ऐकायला आला तर तो काही व्यसन न करत होता सर आणि काहीच बीडी सिगरेट दारू वगैरे काहीच त्याला व्यसन नाही होती. आणि डॉक्टर लोकांनी सांगून दिला का तुझा मुलगा वाचणार नाही. तर तिथून माझी पायाखालाची जमीन सरकली सर. मग तिथून मला एवढं देवी देवतांची भक्ती करूनही त्याचा प्रतिफल मला हा भेटला असं म्हणून मला फार दुःख वाटलं सर.
आणि 10-15 दिवसानंतर माझा मुलगा मृत्यूला झाला आणि जो मोठा मुलगा होता तो मृत्यू पावला. त्याच्यानंतर दुसरा जो मुलगा होता माझा तो शाळेत होता चाळीसगावला. तिथून मला मास्तर लोकांचा फोन आला सर की तुमच्या मुलांना फार मोठा प्रॉब्लेम आहे, चांगला दवाखाना दाखवायचं दादा, असं म्हणून मास्तर लोकांचा फोन आला. तर माझा मोठा मुलगा 15 दिवसा अगोदर तो मरून पावला होता आणि 15 दिवसानंतर त्यांनी मास्तर लोकांनी मला फोन करून सांगितलं की दादा तुमच्या मुलांना फार मोठा प्रॉब्लेम आहे, चांगला दवाखान्यात जाऊन दाखवा, असं म्हणून त्यांना फोन केला सर मला. तर आम्ही परत सरांना मास्तर लोकांना फोन केला की सर माझा मोठा मुलगा होता सर, तो 15 दिवसा अगोदर मयत झाला, दुसरा मुलगाही एवढा मोठा दुःखात आहे सर. मग आता ज्या दवाखान्यात तुम्ही दाखवलं असेल सर त्या दवाखान्यात माझ्या मुलगाला घेऊन जाऊ आणि त्या डॉक्टरांना विचारेल मी प्रत्यक्ष की त्यांना कोणती आजार आहे आणि एवढ्या गंभीरताने तो कोणत्या आजारात ग्रसित झाला, असं म्हणून त्या सरांना विचारलं मी, सर मी उद्या येतो आहे माझ्यासोबत या आणि माझ्या मुलगाला काय आजार आहे ते मी प्रत्यक्ष पाहेल, असं म्हणून सर त्या मास्तर लोकांना सांगितलं. परत दुसऱ्या दिवशी उठून मी शाळेत आलो. शाळेत येऊन मग त्या सरांना सांगितलं की एक शिपाई देतो तुमच्यासोबत आणि ज्या दवाखान्यात तर तुमच्या मुलांचा आजार काढला होता त्या दवाखान्यात आमचा माणूस तुमच्यासोबत येईल, प्रत्यक्षात तुम्ही जाऊन त्याची आजार काय आहे ते प्रत्यक्षात तुम्ही जाऊन प्रत्यक्षात हे प्रमाण बघून घ्या, असं म्हणून त्यांनी एक शिपाई दिला सर. तर मी चाळीसगावला आलो, तिथून जळगाव दवाखान्यात गेलो. तर आमच्या समोरच त्यांनी सोनोग्राफी केली सर, CT scan केला. तिथून 1.5 इंचीचा असा त्यांनी वालचा डिस्कॅन सांगितलं सर. तर तिथून मला असं वाटलं की आजपासून माझी जिंदगी संपवत आहे असं म्हणून माझा दुसरा मुला आता एवढा मोठा आजारात ग्रसित आहे, तर हा पण वाचणार नाही. आज माझं जीवन तो आहे तो व्यर्थ गेला, मनुष्य जन्म घेऊनही मला काही फायदा झाला नाही असं म्हणून फार दुःखात होतं सर. तर तिथून 7 लाख रुपयाची आपल्याला या इलाजासाठी सांगितलं होतं सर डॉक्टर साहेबांनी. परत घरी आलो, मिसेससोबत आम्ही गोष्ट केली की आपल्या मुलांचा अशी अशी प्रॉब्लेम आहे आणि एवढे खर्च लागणार आहे तरीसुद्धा वाचेल नाही वाचेल याची आम्ही गॅरंटी घेऊ शकत नाही असं डॉक्टर साहेब सांगित होते. तर आता काय करायचं मग मिसेस आणि आम्ही एवढं रोडालो, एवढं रोडालो की आपल्या इथं आता या जगामध्ये कोणीच नाही आहे, आपल्याला सुख साथ देणार कोणीच नाही आहे असं म्हणून आम्ही दोघे मिसेस आणि मी एवढं रोडाले. मुलांना तर कधी सांगितलंच नाही की तुझा असा प्रॉब्लेम आहे, तुला अशा आजार लागलेला आहे, तू वाचणार नाही वाचणार असं काही सांगितलं नाही. पण आम्हाला त्यानंतर संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. नामदीक्षा घेतल्यानंतर सर एवढा लाभ भेटला मला की तोच मुलगा आज 2-2.5 वर्ष झाले सर, त्याची वालची प्रॉब्लेम होती, ती वालची प्रॉब्लेम आता बिलकुल नॉर्मल झाली आहे सर. तो एकदम चांगला आहे, शाळेत जातो आहे सर, तीच शाळेत जातो आहे. ते मास्तर लोक सांगतात ही कोणत्या दवाखान्यात दाखवलं आहे आणि हे कसं काय बरं झालं असं म्हणून ते सांगत होते. त्यावेळेस मी सांगितलं सर की संत रामपालजी महाराजांशी आम्ही नामदीक्षा घेतली आहे आणि नामदीक्षा घेतल्यानंतर ती भक्ती करून आम्हाला हे सर्व लाभ भेटला आहे असं म्हणून त्या मास्तर लोकांनी सांगितलं का एवढा चमत्कार कसं झालं असं ते डॉक्टर लोक सांगत होते, मास्तर लोकही सांगत होते सर. आता त्याची जे प्रॉब्लेम होती, मुलाची जे प्रॉब्लेम होती ती सॉल्व झाली सर. एवढा लाभ भेटला, एवढा लाभ भेटला सर मला. अजून मला असं सांगायचं वाटतं आहे की मला आर्थिक परिस्थितीमध्ये संत रामपालजी महाराजांचा गुरुदीक्षा घेतल्यानंतर जो आर्थिक लाभ झाले तेही सांगू इच्छितो मी की एकदम नाजूक परिस्थिती झाली होती. जर घरामध्ये एवढे परिवार सर्व आजारी होते, त्याच्यामध्ये सर्व काय आपलं जर संपत्ती होती संपून गेली होती. पण त्याच्यानंतर आपण संत रामपालजी महाराजांचा गुरुदीक्षा घेतल्यानंतर जो शारीरिक कष्ट होता तोही संत रामपालजी महाराजांनी शरणात घेऊन चांगलं केलं. आणि आर्थिक परिस्थिती सर अशी होती माझी की राहायलासुद्धा माझे पितळाचा घर होता. संत रामपालजी महाराजांची दयाने आता 10-11 लाखांचा घर बांधून घेतला सर आम्ही. तर परमात्माची दयाने एवढा लाभ झाला की भरपूर आपल्या जीवनात संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षानंतर आपल्याला चांगले दिवस आले सर.
सर, या ठिकाणी आपण जे सांगितलं की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्या परिवारावर जे कष्ट आलं होतं, जे दुःख आलं होतं ते दूर झालं. मुख्यतः आपला जो मुलगा आहे दुसरा, त्याला संत रामपालजी महाराजांनी जीवनदान दिलं आणि आपल्याला जी काही पीडा होती त्यातूनसुद्धा आपल्याला परमात्म्याने बाहेर काढलं आणि आपली आर्थिक परिस्थितीसुद्धा आजच्या घडीला चांगली आहे आणि सुखी समाधानी जीवन आज आपण व्यतीत करत आहात. तर ह्या आपल्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे आज दुःखी कष्टी लोकं आहेत, जे समाजामध्ये आपल्या दुःखांपासून दूर होण्यासाठी नाना प्रकारच्या साधुसंतांकडे जातात, मांत्रिकाकडे जातात, तांत्रिकाकडे जातात, देवी देवतांची पूजा करतात, व्रतवैकल्य करतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ किंवा त्यातनं समाधान मिळत नाही, तर अशा सर्वांसाठी आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
संत रामपालजी महाराज संदेश देतील. आम्ही तर एक हात जोडून विनंती करतो सर्वांना की आम्ही स्वतः एवढा दुःखात होतो, एवढा संकटात होतो, तिथून आम्हाला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतल्यानंतर एवढं काही संकट म्हणजे टोलला आणि आर्थिक लाभ पण झाला. तर हे जो आपल्याला जे जेवढे समाजाचे लोक आहे, समाजाचे भाऊ बहीण आहे, त्यांना सर्वांना मी हेच विनंती करेल की संत रामपालजी महाराजाकडून आपल्या गुरुदीक्षा घ्यावी आणि जे संकट आहे ते संकटामधून निघावं आणि जे आर्थिक परिस्थिती आहे तिथूनही संत रामपालजी महाराजची गुरुदीक्षा घेऊन तिथंही सुटकारा म्हणजे पाडावं असं मी विनंती करतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती घेतल्यामुळे आपल्याला बरेचसे लाभ प्राप्त झाले. जे काही आपल्याला दुःख होते, जे काही कष्ट होते, जे काही व्याधी होते, त्यातनं आपण आज सुखरूपपणे बाहेर आला आहात आणि हे सर्व संत रामपालजी महाराजांनी केलं आहे. तर अशाच परिस्थितीत जे काही दुःखी आत्मा आहेत, ज्यांना आपल्या दुःखातनं मुक्त व्हायचं आहे, त्यांनीसुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायला हवी. तर ह्या भावनेतनं एखाद्याला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायची असेल तर संत रामपालजी महाराजांचा टीव्हीवर आपला सत्संग येत आहे, तर ते सत्संगाच्या खाली नंबर चालू असतात, ते नंबरवरती फोन करून आपल्याला गुरुदीक्षा घ्यायची पत्ता भेटू शकता.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे विविध चॅनलवर सत्संग प्रसारित होत असतात आणि सत्संग चालू असताना टीव्हीच्या स्क्रीनवर काही मोबाईल नंबर फ्लॅश होतात. त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी आपल्या जिल्ह्यामध्ये जवळच्या नामदान केंद्राची माहिती भेटते आणि तेथे जाऊन ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकते. मला हे विचारायचं आहे की या गुरुदीक्षेसाठी, या गुरुमंत्रासाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
सर, गुरुदीक्षा घेण्यासाठी बिलकुल 1 रुपया लागत नाही आणि निशुल्क आपल्याला गुरुदीक्षा भेटू शकते. आणि जे आपले जवळचं गाय नामदान सेंटर असेल तिथे जाऊन आपण निशुल्क नामदीक्षा घेऊ शकता.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030300395 1, 7030300395 2. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagatgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.